मित्रांनो, सभा अक्षरशः फुललेली आहे. एखादा पुष्पगुच्छ कसा असतो, त्यात लाल रंगाची फुलं असतात, भगव्या रंगाची फुलं असतात, पांढरा गुलाब असतो आणि वेगवेगळ्या रंगाची वेगवेगळ्या भागातून आलेले हे सर्व सहकारी यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही सभा या ठिकाणी फुलवलेली आहे. आणि या फुलवलेल्या सभेच्या भरवशावर मी निश्चितपणानं सांगेन की उमेदवार आपल्या प्रचंड मताधिक्यानं या ठिकाणी विजयी होणार आहेत, हे मी तुम्हा आम्हा सर्व मंडळींना इथे निश्चितपणानं सांगेन. मित्रांनो, इलेक्शन सुरू झालेलं आहे. उभ्या महाराष्ट्रामध्ये ज्या घटना घडत नाहीत त्या घटना या विधानसभेमध्ये घडलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये किंवा अख्ख्या भारतामध्ये 25-30 वर्ष ज्या दोन घरांनी, दोन घरं म्हणजे बायका मुलं असं नव्हे, तर त्या कुटुंबांच्या सोबत असलेली हजारो कार्यकर्ते, अशा अर्थानं आपण घर हा विषय घेऊ. मान्य रवी पाटील साहेबांचं एक घर, मोहनभाईंचं एक घर, त्यांना सहकार्य करणारे अनेक हजारो कार्यकर्ते असे गेल्या 50 वर्ष या मतदारसंघामध्ये एकमेकांच्या विरोधामध्ये हे या ठिकाणी लढत होते. मित्रांनो, वाद काही जमिनीचा नव्हता, वाद काही कुणी कुणाचा बांध आपल्या शेतीमध्ये ओढून घेतलेला होता असा नव्हता. वाद होता एक जण एका पक्षाचं प्रतिनिधित्व करत होतं, दुसरा पुढारी दुसऱ्या पक्षाचं या ठिकाणी प्रतिनिधित्व या ठिकाणी करत होतं. वाद होत होते, भांडणं होत होती, मारामाऱ्या होत होत्या. घरामध्ये झालेली हे नातेवाईक हे एकमेकांशी हळदीच्या दिवशी आणि लग्नाच्या दिवशी कोणाचं खरं या भूमिकेतून या ठिकाणी भांडत होते. मित्रांनो, राजकारणाची दिशा अशी काही फिरली. मान्य धारप साहेब या ठिकाणी बसलेले आहेत. धारप साहेब, कृपया माझ्याकडे आता आपण लक्ष द्या. धारप साहेब, कृपया माझ्याकडे लक्ष द्या. धारप साहेबांनी पहिल्यांदा प्रयत्न केला, तो प्रयत्न माझा या ठिकाणी अपयशी ठरला. रवी पाटील काकांशी त्यांनी दोस्ती केली, त्यांना भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी आणलं. माझा पराभव झाला. नंतर ते माझ्याकडे 1-2 वर्षांनी आले. मी सुद्धा 4 वर्ष वाट या ठिकाणी पाहिली आणि मी सुद्धा भारतीय जनता पक्षामध्ये या ठिकाणी सामील झालो. मित्रांनो, तुम्ही म्हणाल की सत्तेकरता तुम्ही या ठिकाणी गेलात, राजकारणाची काही अपरिहार्यता मी सुद्धा मान्य करतो, पण आम्ही दोन्ही मंडळी एकमेकांच्या विरोधात ज्यावेळी आम्ही भांडत होतो त्यावेळी या विधानसभा मतदारसंघामध्ये एक आमदार या ठिकाणी होत होता. कधी हे आमदार होत होते, कधी आपल्यापैकी आमच्यापैकी कोणतरी आमदार होत होता. दोघंही एकमेकांशी भांडत होते, कोणतरी एकच आमदार होत होता. आता दोघंही एकत्र आले, एक खासदार झाला आणि एक आमदार या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, हे मी एवढ्यासाठी बोलतोय कारण कसं आहे, एखादा कोणतरी बोलेल आणि तो बोलेल अरे तुमचा झाला आमचा काय. मित्रांनो, मी तुम्हाला सांगेन, आमदार ते होणारच आहेत. मी या ठिकाणी खासदार झालेलोच आहे. शिवसेनेची साथ आहे, तटकरे साहेबांची साथ आहे. मिळालेली आमदारकी आणि मिळालेली खासदारकी जनतेच्या हिताकरता कशी वापरता येईल ही आता आमची खरी या ठिकाणी मित्रांनो परीक्षा या ठिकाणी आहे. आणि म्हणून काही लोक या ठिकाणी बोलतात, काही लोक सांगतात दोन घराण्यांनी सत्ता या ठिकाणी केली, दोन घराण्यांनी सत्ता या ठिकाणी केली. हो, आम्ही दोन घराण्यांनी या ठिकाणी सत्ता केली, पण सत्ता केली म्हणजे काय? मला आठवतंय काका, ज्यावेळी साधारणतः 93ची वेळ होती, 93 सालची वेळ होती, माझे काका दामोदर काका, दादा आम्ही त्यांना बोलायचो, ते मला एकदा बोलले की धैर्यशील पाटील, अरे आता भाईच्या विरोधामध्ये वेगळा कोणतरी उमेदवार देतील. मी म्हटलं कुणाला देतील? आता त्यावेळी मी 17, 18, 20 वर्षाचा असेन. त्यांनी सांगितलं, मला अजून ते शब्द आठवतात, त्यांनी त्या ठिकाणी सांगितलं की विश्वनाथ दगडू पाटील म्हणून जे आहेत त्यांचे लहान भाऊ रवी शेठ म्हणून आहेत, त्यांना बहुतेक मोहन भाईंच्या विरोधात, भाईच्या विरोधात उमेदवारी त्या ठिकाणी देतील, असं माझ्या काकांनी त्यावेळी सांगितलं. मला आठवतंय पुढचं वाक्य असं होतं, धैर्यशील ते खूप पैसेवाले आहेत, हे वाक्य त्यांचं त्यावेळी होतं. मला आठवतंय पेण तालुक्यामध्ये ड्रेजर काका तुमच्याकडे ड्रेजरची मालकी त्यावेळी होती, असं म्हणत की त्यावेळी गोणीना त्या ठिकाणी गल्ला होत असे, असं त्यावेळी कष्टाची गोष्ट आहे, तुमच्या कष्टाच्या बळावर ती या ठिकाणी गोष्ट होत होती. आज काही लोक या ठिकाणी म्हणतात की दोनच घराण्यांची सत्ता या ठिकाणी होती. मी सांगेन की रवी पाटील साहेब जर त्यावेळी जर राजकारणात जर पडले नसते तर काका या रायगडचा सर्वात धनवान व्यक्ती कोण असते तर तुम्ही या ठिकाणी ते असतात. मी हे एवढ्या करता बोलतोय, राजकारण फक्त प्रतिष्ठा देत नाही, राजकारण फक्त या ठिकाणी मान सन्मान देत नाही, राजकारण या ठिकाणी फक्त हार तुरे देत नाही, 7-8 इलेक्शन विधानसभेची लढायची म्हणजे काय जिगर लागते हे जो लढतो त्यालाच या ठिकाणी कळतं. ज्यांची आता पहिली इलेक्शन आहे, ज्यांचं आता पहिलं इलेक्शन आहे, त्यांनी या ठिकाणी यावं, इलेक्शन मध्ये यावं, लढाई त्यांनी लढावी. पण ज्यांनी ज्यांनी म्हणजे मी पुन्हा एकदा सांगतो, रवी पाटील साहेब जर राजकारणात जर आले नसते तर परत एकदा सांगतो, रायगड जिल्ह्यातला सर्वात मोठा धनवान व्यक्ती म्हणून त्यांनी या ठिकाणी नाव कमवलं असतं. पण सातत्यानं 8-10 इलेक्शन या ठिकाणी लढवत असताना रात्री 12-12 वाजता घरावरती जेव्हा एखाद्या कार्यकर्त्याची थाप पडते, खिशामध्ये पैसे नसताना ज्यावेळी कार्यकर्त्याच्या या ठिकाणी असलेल्या नातेवाईकाचं बिल या ठिकाणी द्यायची जेव्हा वेळ येते तेव्हा पुढारपण म्हणजे काय याच्या मुकुटा खालचे असलेले काटे किती मित्रांनो टोचतात हे तुम्हा मंडळींना सुद्धा या ठिकाणी माहिती आहे. कारण आम्ही पुढारपण करत असताना तुम्ही सुद्धा मंडळी आपापल्या गावचं या ठिकाणी पुढारपण करत असता, तुम्ही सुद्धा मंडळी या ठिकाणी आपल्या गावचं या ठिकाणी पुढारपण करत असता. मी निश्चितपणानं सांगेन की ज्यांना ज्यांना या ठिकाणी या दोन घरांच्याही पेक्षा अधिक काम करायचंय त्यांनी या मतदारसंघामध्ये कामाला या ठिकाणी सुरुवात करावी. आम्ही दोघंही त्यांच्या पाठी ताठपणानं या ठिकाणी राहू. मित्रांनो लक्षात घ्या, सोपं नाहीये. माझे वडील ज्यावेळी 78 साली जेव्हा पडले होते तेव्हा घरामध्ये तांदळाची फक्त अर्धी गोण काका त्यावेळी शिल्लक होती. राजकारणाचे या ठिकाणी असणाऱ्या जबाबदाऱ्या ह्या तर आम्ही पार पाडल्याच, पण कोण जर उच्च शिक्षित माणूस या विधानसभेचं पुढारपण करण्याकरता, कार्यकर्तेपण करण्याकरता जर येणार असेल तर त्यांनी 23 तारखेनंतर कामाला सुरुवात करावी. खासदार म्हणून मी आणि आमदार म्हणून काका तुम्हीच 23 तारखेनंतर त्यांना आपण मदत करायला या ठिकाणी मनापासून या ठिकाणी तयार आहोत. मित्रांनो लक्षात घ्या, मी पुन्हा एकदा या ठिकाणी सांगेन, पुन्हा पुन्हा या ठिकाणी सांगेन की आमदारकी लढवणं हे कुठल्या घराचं एक असलेली कुणाची मक्तेदारी नाही. धैर्यशील पाटलाच्या घराची मक्तेदारी नाही, रवी पाटील साहेबांच्या घराची मक्तेदारी नाही. हनुमान जयंतीला ज्यावेळी कुस्तीचा शेवटचा डाव होतो तेव्हा नारळ त्या ठिकाणी टाकला जातो आणि सांगितलं जातं की ज्याच्या ज्याच्यात हिंमत आहे, ज्याला ज्याला या ठिकाणी ताकद आहे, ज्यांनी ज्यांनी जोर मारलेत त्यांनी नारळाला हात लावा आणि कुस्तीला या ठिकाणी सुरुवात करा. त्यामुळे ज्यांना ज्यांना कुस्ती खेळायची असेल त्यांनी त्यांनी जरूर कुस्ती खेळा. अरे पण पैलवान म्हणून जर तुम्हाला जर राहायचं असेल, या ठिकाणी जर लोकांची सेवा करायची असेल, हनुमान जयंतीची कुस्ती जर तुम्हाला जर मारायची असेल तर अरे वेड्यांनो, पहिल्यांदा कुस्ती करता लंगोट कसा बांधतात तो तरी पहिल्यांदा या ठिकाणी तुम्ही शिका. तालमीचा व्यायाम करा, जोर बैठका मारा आणि मग या ठिकाणी तुम्ही निश्चितपणाने या. कोण सुशिक्षित असेल, कोण शिक्षित असेल, कोण शिकलेला असेल, 110% या ठिकाणी स्वागत आहे. पण एक गोष्ट सांगतो, पुन्हा एकदा सांगतो, या सगळ्या प्रकारामध्ये शिक्षण असलेला माणूस जर राजकीय पुढारी जर असेल तर ती चांगली गोष्ट आहेच. पण सर्वात पहिल्यांदा काय लागतं? काय लागतं? रात्री 12 वाजता गोरगरिबांकरता उठण्याची दानत त्याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा या ठिकाणी असावी लागते. मी रवी पाटील साहेबांच्या संदर्भात बोलेन, शिक्षणाच्या संदर्भामध्ये ते तर पदवीधर आहेतच, पण आम्हाला माहिती आहे विरोधक म्हणून त्यांच्या समोर आम्ही भांडत असताना आमचाही किती या ठिकाणी घाम निघायचा. मित्रांनो, कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आपल्याला चांगल्या पद्धतीनं आपल्याला काम या ठिकाणी करावं लागेल. जी मंडळी इथे येत आहेत आणि या ठिकाणी बोलतायत की आम्हाला या ठिकाणी ते कुठलं तरी गाणं होतं ना, काय कुठलं एक बाबा लगीन बाबा लगीन असं काहीतरी गाणं होतं, असं काहीतरी गाणं होतं पहिल्यांदा, हळदी बिळदीला जाम वाजायचं. तर ते ज्यांना ज्यांना आपलं लगीन करून घ्यायची इच्छा असेल त्यांना त्यांना आमचं 100% सहकार्य या ठिकाणी राहील. या लोकांची कामं करा, लोकांसाठी घाम गाळा, वेळ प्रसंगी रक्त सांडा, आम्ही निश्चित तुमच्या सोबत या ठिकाणी आहोत. अहो, तो या ठिकाणी आपला अटल सेतू इथे झालाय. अटल सेतूमुळे काय परिणाम होणार आहे? अटल सेतूमुळे एक फार मोठा परिणाम या पेण तालुक्यावर, उरण तालुक्यावर, पनवेल तालुक्यावर या ठिकाणी होणार आहे. काय होणार आहे? मुंबई आपल्या जवळ येणार आहे. पहिल्यांदा मुंबईला जायला लागायचं, शीळ फाट्यावरून ठाण्यावरून उलटा यायला लागायचं. 30 वर्षापूर्वी मधला पूल झाला, आता वाशी नाक्या वाशीच्या गावावरून आपण मुंबईला जातो. आता या सेतूमुळे, अटल सेतूमुळे आपली मुंबई 1 तासावरती या ठिकाणी आलेली आहे. मित्रांनो, 1 तासापुरती मुंबई आलेली आहे, पण मुंबईला असलेले दरवाजे इकडून तिकडे जाण्याकरता आहेत, बरोबर आहे ना? इकडून तिकडे जाण्याकरता आहेत आणि तिकडून येण्याकरता नाही आहेत.
तिथून सुद्धा मित्रांनो बिल्डर येणार आहेत, तिथून सुद्धा ठेकेदार येणार आहेत, तिथून सुद्धा हॉटेल व्यावसायिक येणार आहेत. मुंबईतून सुद्धा अनेक धनदांडगे पेणमध्ये, उरणमध्ये, पनवेलमध्ये या ठिकाणी धंदा करण्याकरता, व्यवसाय करण्याकरता मित्रांनो या ठिकाणी येणार आहेत. मित्रांनो, या दोन मंडळींना विचारा, जर या ठिकाणी SEZ सारखी लढाई झाली, जर या ठिकाणी एखादी जासई सारखा जर लढा झाला आणि येणाऱ्या मुंबईमधला धनदांडगा जर या ठिकाणी गोरगरिबांच्या उरावर या ठिकाणी यायला लागला, तर ही मंडळी काय करणार आहेत? ही मंडळी त्यांना अडवणार आहेत का? ही मंडळी त्यांना या ठिकाणी जोपासणार आहेत का? 40 वर्षापूर्वी दिबा पाटील साहेबांसारखा एक ऋषितुल्य नेता त्या पनवेल उरण परिसरामध्ये त्या ठिकाणी जन्माला आला. त्यांनी 12.5% या ठिकाणी धोरण आणलं. आज 12.5%च्या माध्यमातून, आज 12.5%च्या माध्यमातून जी मंडळी मित्रांनो या ठिकाणी जे धनवान झाले, तेच भूमिपुत्र आज पनवेलमध्ये ताट मानेनं या ठिकाणी जगतायत. आज पनवेलमध्ये, उरणमध्ये जी संपन्नता आली, आज पनवेल उरणमध्ये ज्या गाड्या आल्या, आज पनवेल उरणमध्ये या ठिकाणी जे दागिने आले, ते स्थानिकांनी जे कष्ट केले त्या कष्टाच्या माध्यमातून तर मित्रांनो आलेले आहेतच, पण त्या ठिकाणी भूमिपुत्रांना त्या ठिकाणी न्याय देण्याकरता दिबा पाटील साहेबांसारखा नेता त्या ठिकाणी जन्माला आला, म्हणून या ठिकाणी भूमिपुत्रांचं या ठिकाणी कल्याण झालं. आणि म्हणून या ठिकाणी शिकलेला माणूस जसा हवा आहे, लक्षात घ्या मित्रांनो, लक्षात घ्या कृपया. ज्या पद्धतीनं जवळ येणारी मुंबई, ह्या मुंबईची जर फळं आपल्याला जर चाखायची असतील, या मुंबईचा असलेला लाभ जर आपल्याला जर घ्यायचा असेल, तर आपल्याला भूमिपुत्रांनी या ठिकाणी संघटित मित्रांनो या ठिकाणी राहावं लागणार आहे. आणि जर संघटितरित्या जर आपल्याला जर या ठिकाणी जर राहायचं असेल, एकीने जर राहायचं असेल, आमची माती आमचा मासा दुसरा गळ टाकतोच कसा, ही ललकार जर भूमिपुत्राची पुन्हा एकदा जर आपल्याला जर या ठिकाणी जर पक्की करायची असेल, तर मित्रांनो आपल्याला लढवय्या माणूस या ठिकाणी द्यावा लागेल. तो शिकलेला असेल का, तर असला तर उत्तमच आहे, पण शिक्षण तर असलंच पाहिजे. पण त्याही पलीकडे आपल्या गोरगरिबांकरता लढणारा, गोरगरिबांची दुःख माहिती असणारा तुमच्या आमच्यातलाच माणूस या ठिकाणी आपल्याला मित्रांनो निवडून द्यावा लागणार आहे. आणि म्हणून मी निश्चितपणानं तुम्हा सर्व मंडळींचं या ठिकाणी स्वागत करतो. मान्य देवेंद्रजी फडणवीस या ठिकाणी आलेत का रे?
या ठिकाणी एक दोनच मिनिटात या ठिकाणी येणार आहेत. मी देवेंद्रजींना एक गोष्ट या ठिकाणी मनापासून सांगणार आहे. मी देवेंद्रजींना सांगणार आहे की देवेंद्रजी, आमचा पेण तालुका हा जो आहे ना, हा पेण तालुका कष्टकऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा, शेतकऱ्यांचा तालुका म्हणून या ठिकाणी ओळखला जातो. हा तालुका या ठिकाणी मूर्तिकारांचा तालुका म्हणून ओळखला जातो. या आमच्या तालुक्यामध्ये किमान 1200 कारखाने, बरोबर आहे ना? हा? 1200 कारखाने या ठिकाणी मूर्तिकारांचे आहेत. आमच्या मूर्ती जपानला जातात, आमच्या मूर्ती अमेरिकेत जातात. या भारताच्या काना कोपऱ्यामध्ये पूजली जाणारी देवबाप्पाची मूर्ती, गणेशाची मूर्ती आमच्या पेणच्या या कारखान्यामध्ये या ठिकाणी तयार झालेली असते. 1000 कोटी रुपयाचा धंदा या आमच्या पेणमध्ये आमचे मूर्तिकार स्वतःच्या कष्टानं या ठिकाणी इथे हे करत असतात. आणि म्हणून मी त्यांना सांगेन की प्लास्टर ऑफ पॅरिसच्या संदर्भामध्ये जो प्रतिबंधाचा विषय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे, प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती ह्या प्रदूषण करतात अशा पद्धतीचा जावई शोध हा काही मंडळींनी या ठिकाणी लावलेला आहे. माझी विनंती आहे, MIDC मध्ये कारखाने असतात, ते प्रदूषण नाही करत. JSW चा कारखाना आहे, तो प्रदूषण नाही करत. रस्त्यावरून ST धावते, ते प्रदूषण नाही करत. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या माध्यमातून काही प्रदूषणाचा हिस्सा कदाचित जर होत असेल तर तो कसा कमी करता येईल याची काळजी या पेणमधला मूर्तिकार निश्चितपणानं या ठिकाणी मित्रांनो या ठिकाणी घेईल. पेणमधला मूर्तिकार कशा पद्धतीनं प्रदूषण कमी होईल, रंगाचं प्रदूषण या ठिकाणी कसं कमी होईल ते या ठिकाणी पाहिल. मूर्ती विसर्जित करत असताना विसर्जनाची कुठली नवीन पद्धत, नवीन पद्धत म्हणजे काय की तलावामध्ये नैसर्गिक पाणी साठ्यामध्ये ती विसर्जित करायची नाही, टार्पोलिनच्या कृत्रिम तलावामध्ये ती विसर्जित करून त्यातून होणारं जे प्रदूषण आहे ते प्रदूषण नियंत्रित करण्याचा प्रयत्न देखील शासनाला या ठिकाणी करावा लागेल. शासनानं युनिव्हर्सिटीला सांगा की शोध घ्या, वेगवेगळ्या या ठिकाणी संशोधकांना, शास्त्रज्ञांना कामाला लावा. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या माध्यमातून, मूर्तीच्या माध्यमातून जर कदाचित थोडाफार प्रदूषण जर होत असेल तर ते कसं कमी करायचं याच्याकरता युनिव्हर्सिटीमधल्या शास्त्रज्ञांना या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी कामाला लावा.
प्रदूषणाचे वेगवेगळे मार्ग कसे रोखता येतील त्याचा या ठिकाणी प्रयत्न करा. परंतु आम्ही आमच्या घामाच्या बळावर, आम्ही आमच्या ताकदीच्या बळावर, आम्ही बायकांची सोनं नाणं गंठणी आणि बांगड्या गहाण ठेवून कणाकणानी जो आम्ही व्यवसाय स्वतःच्या जीवावर या ठिकाणी जो खुलवलाय त्याला मात्र या ठिकाणी तुम्ही संरक्षण द्याच, अशा पद्धतीची आग्रही मागणी मी या ठिकाणी या तुम्हा मंडळींसमोर या ठिकाणी करतोय. मित्रांनो, मी बाळगंगाच्या संदर्भात देखील या ठिकाणी माननीय मंत्री महोदयांना इथे विनंती करणार आहे. मी मंत्री महोदयांना विनंती करणार आहे की बाळगंगाचं धरण या ठिकाणी बांधण्याचा प्रयत्न सिडकोकडून या ठिकाणी केला गेला. बाळगंगाचं धरण इथे बांधण्याचा प्रयत्न केला. आम्ही शेतकऱ्यांनी सांगितलं की बा सरकारा, आमची जागा काय तू घेऊ नकोस, आमच्या आज्या पणज्यांनी आम्हाला जे काही दिलंय ते ही 2 एकर जागा दिली, त्याच्यावरती होणारा या ठिकाणी असणारा इथे असणारा भात पिकून आम्ही आमचं पोट भरण्याचा प्रयत्न करतोय. 2 खोल्यांचं आणि एका गोठ्याचं आम्हाला बापदाद्यांनी घर दिलंय, एका पडवीचं घर दिलंय. आम्हाला काही आमच्या बाळगंगेच्या वरसई खोऱ्यातून आम्हाला या ठिकाणी जायचं नाहीये, अशा पद्धतीची आम्ही त्या ठिकाणी सरकारकडे मागणी केली. आम्ही मोर्चे काढले, आम्ही संघर्ष केला, आम्ही ठेकेदाराला त्राही त्राही भगवान करून आम्ही त्याला या ठिकाणी सोडलं, पण सिडकोची ताकद आमच्यापेक्षा थोडी जास्त पडली. त्यावेळी सरकार या आपल्या भारतीय जनता पक्षाचं नव्हतं मित्रांनो. सिडकोची ताकद या ठिकाणी जास्त पडली, धरण या ठिकाणी झालं, धरण झालं, विस्थापन झालं, विस्थापन होण्याच्या मार्गामध्ये या ठिकाणी धरण आलं, पण अजून पुनर्वसन आमचं या ठिकाणी काही मित्रांनो इथे आमचं काही झालं नाही. मूर्तिकारांचा प्रश्न आहे, 1000 कारखानदार या ठिकाणी आहेत आणि साधारणतः 1000 कोटीची उलाढाल या पेण नगरीमध्ये होते. जगामध्ये पूजली जाणारी प्रत्येक मूर्ती या पेणशी साधर्म्य ठेवून असते. प्लास्टर ऑफ पॅरिसची असलेलं प्रदूषण कशा पद्धतीनं कमी करता येईल याची धोरणं या ठिकाणी आखणं गरजेचं आहे आणि प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीला या ठिकाणी परवानगी द्या अशी या ठिकाणी विनंती मी आम्हाला या ठिकाणी करतो. प्रश्न दुसरा बाळगंगेचा आहे. बाळगंगेचं पुनर्वसन विस्थापन याकरता का गेल्या वेळी या ठिकाणी बहिष्कार इथे टाकण्यात आला होता. आम्ही त्यांना समजूत घालून आता परत ही वेळ तुमच्यावर येणार नाही, त्यांना या ठिकाणी आम्ही कबूल केलेलं आहे. आता आपल्या सर्व मंडळींची जबाबदारी या ठिकाणी मी विनंतीपूर्वक आपल्याला या ठिकाणी सांगतो. बाळगंगा धरणाचं असलेलं विस्थापन, त्याची येणारी किंमत आणि त्याचं होणारं पुनर्वसन याच्यावरती लक्ष द्या, एवढीच या ठिकाणी विनंती करतो आणि आपलं पुन्हा एकदा या ठिकाणी स्वागत करून मी थांबतो. नमस्कार.